कुंभ_राशी घटस्थापनेपासून सुरू होणार एक नवीन अध्याय. या चार बातम्या डोळ्यात पाणी आणणार. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की घटस्थापनेपासून कुंभ राशींच्या जीवनात एक नवीन अध्याय कसा सुरू होणार आहे आणि या चार खास बातम्या ज्या तुमच्या डोळ्यात पाणी आणतील त्याचा जीवनावर कसा प्रभाव होईल. सर्वात अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल आणि या चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. घटस्थापना ही केवळ धार्मिक विधी नाही तर जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी एक घटना आहे. कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात ही ऊर्जा नवीन संधी, नवीन अनुभव आणि नवे आत्मविश्वास घेऊन येईल. जुन्या अडचणी मागे पडतील आणि नव्या यशाच्या वाटा उघडतील. या घटस्थापनेनंतर कुंभ राशीला जीवनात नवीन दिशा मिळेल. जुन्या मनोबलाच्या अडचणी नष्ट होतील आणि प्रत्येक निर्णय अधिक स्पष्ट, स्थिर आणि सकारात्मक दृष्टिकोनातून घेता येईल. आत्मविश्वास वाढेल आणि मनातले विचार अधिक शांतीपूर्व होतील. घटस्थापनेच्या दिवशी निर्माण होणारी ऊर्जा कुंभ राशींच्या आर्थिक, वैयक्तिक आणि सामाजिक जीवनावर सकारात्मक परिणाम करेल. नवीन प्रकल्प यशस्वी होतील, जुने अडकलेले काम सुटेल आणि व्यक्तिमत्व अधिक तेजस्वी बनेल. या नवीन अध्यायात कुंभ राशींच्या कौटुंबिक जीवनात आनंद आणि सौख्य वाढेल. कुटुंबातील नाते घट्ट होतील, मनोबल वाढेल आणि स्नेहाच्या नात्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल. जुने गैरसमज दूर होतील आणि प्रेमाची गोडी वाढेल. स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळे कुंभ राशीला मानसिक आणि भावनिक संतुलन मिळेल. भीती, चिंता आणि मनातील गोंधळ नष्ट होतील. आत्मविश्वासाने निर्णय घेणे सोपे होईल आणि प्रत्येक आव्हानाला सामोरे जाण्याची ताकद मिळेल. घटस्थापनेनंतर कुंभ राशींच्या करिअरमध्ये आणि व्यवसायातही नवा उत्साह निर्माण होईल. जुने प्रकल्प यशस्वी होतील, नवीन संधी मिळतील आणि मेहनतीचे फळ थेट मिळेल. प्रत्येक प्रयत्नाला योग्य दिशा मिळेल. या चार बातम्यांमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे सकारात्मक बदलांचा प्रभाव. जुन्या अडचणी मागे पडतील आणि जीवनात सुख, शांती आणि समाधानाचा प्रवास सुरू होईल.
मन प्रसन्न राहील आणि आत्मविश्वास वाढेल. घटस्थापनेनंतर कुंभ राशीला आरोग्य सुधारणा अनुभवायला मिळेल. शरीरात ऊर्जा वाढेल, मानसिक शांती मिळेल आणि दिवसेंदिवस जीवन अधिक तंदुरुस्त आणि आनंदी होईल. योग, ध्यान आणि प्राणायाम यांचा प्रभावही जास्त दिसेल. नवीन अध्यायात कुंभ राशीला प्रेम, स्नेह आणि सामाजिक संपर्क वाढवण्याची संधी मिळेल. नवीन मित्र, नवे संबंध आणि समाजातील मान्यता या चार बातम्यांमुळे जीवन अधिक रंगबिरंगी होईल. घटस्थापनेनंतर कुंभ राशींच्या आत्मविश्वासात वाढ होईल. स्वतःवर विश्वास ठेवून जुन्या अडचणी सहज पार करता येतील. प्रत्येक निर्णय अधिक बुद्धिमत्तेने घ्याल आणि जीवनात स्थैर्य निर्माण होईल. या चार बातम्यांमध्ये आर्थिक जीवन सुधारण्याची ताकद आहे. जुने प्रकल्प यशस्वी होतील, नवीन आर्थिक संधी उघडतील आणि संपत्ती स्थैर्य वाढेल. योग्य वेळेला योग्य निर्णय घेण्याची क्षमता मिळेल. घटस्थापनेच्या ऊर्जेचा परिणाम कुंभ राशीच्या शिक्षण, अभ्यास आणि आत्मविकासावरही दिसेल. जुन्या अडचणी दूर होतील, नवीन संधी मिळतील आणि ज्ञानाची गोडी वाढेल. या नवीन अध्यायात कुंभ राशीला धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगती अनुभवायला मिळेल. ध्यान, पूजा, साधना अधिक फलदायी होतील. आत्म्याला शांती आणि मनाला समाधान मिळेल. घटस्थापनेनंतर कुंभ राशींच्या जीवनात जुनी चिंता, भीती आणि मानसिक गोंधळ नष्ट होईल. आत्मविश्वास, स्थैर्य आणि धैर्य यामुळे प्रत्येक अडचण सहज पार केली जाईल. या चार बातम्यांमुळे कुंभ राशीला सकारात्मक ऊर्जा, उत्साह आणि आनंद अनुभवायला मिळेल. जीवन अधिक रंगीबिरंगी बनेल. प्रत्येक क्षण स्मरणीय ठरेल. घटस्थापनेनंतर कुंभ राशी नवीन लक्ष आणि उद्दिष्टांसाठी प्रेरित होते. स्वप्न पूर्ण करण्यासाठी मनोबल वाढेल आणि मेहनतीला योग्य दिशा मिळेल. या ऊर्जेच्या प्रभावामुळे कुंभ राशीला मानसिक आणि भावनिक संतुलन टिकवता येईल. जीवनातील प्रत्येक निर्णय सकारात्मक आणि फलदायी ठरेल आणि आत्मविश्वास वाढेल. स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळे कुंभ राशीला सर्व संकटांवर विजय मिळवण्याची क्षमता मिळेल. अडचणींचा सामना आत्मविश्वासाने करता येईल आणि जीवनात स्थैर्य टिकेल. घटस्थापनेपासून सुरू झालेला हा नवीन अध्याय कुंभ राशींच्या जीवनात सफलता, आनंद आणि शांती घेऊन येईल. प्रत्येक क्षण सुखद आणि स्मरणीय होईल. या चार बातम्या डोळ्यात पाणी आणतील आणि मनाला नवचैतन्य मिळेल. तर श्रोत्यांनो, आज आपण पाहिले की घटस्थापनेपासून कुंभ राशींच्या जीवनात सुरू होणारा हा नवीन अध्याय किती सुंदर आणि परिवर्तनकारक ठरतो.
स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने सकारात्मक ऊर्जा आणि नवा विश्वास प्रत्येक कुंभ राशींच्या जीवनात यश, आनंद आणि शांती घेऊन येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या राशी चमत्काराच्या प्रवासात. श्री स्वामी समर्थ सर्वांवर कृपा करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.